हं. सांग काय झालं दादांना सांग. हं.
मला नर्सने गोड गोड बोलून इंजेक्शन दिलं.
गोड गोड बोलून लसीकरण झालं का तुझं? आज इंजेक्शन दिलं का? कुठं दिलं?
हा, इथं मान दिलं.
दुखलं का तुला?
हा, गोबा तोंडीचा.
कोण घुबडतोंडी?
ती नर्स.
नर्स. राघवचं काय झालं?
मी रागवटाचं सांगत, मी नाही सांगत.
बरं, राघवचं तू नाही सांगणार.
तो बाईने गोड गोड बोलून इंजेक्शन दिलं आणि त्या गोपाल तोंड्याची बाई आहे ना, तिने पण दिलं.
मग? हं. हो का? गोड बोलून दिलं का?
हा.
बापरे, सांगतो दादाला. आता दुखत नाही ना एवढं?
दुखतं तिच्या ढुंगा होत करायचा.
काठीनी का?
हा.
दादाला काठी आणायला सांगू का?
हा.
बरं ठीक आहे.
आता दादांना फोन करा.
पण आता दादांना फोन करायला त्यांनी उचलला नाही म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला.
आता जास्त करा, आता जास्त
काय सांगणार आहे तू दादांना फोन करून?
सांगा. आता गोबा तोंडाच्या बाईला तुम्ही पण इंजेक्शन द्या.
तिला पण इंजेक्शन द्यायचं? बापरे.
मला दिलं ना गोपाळ तोंडीने नर्स कुठे
हं. जा जाऊ दे आता, आपल्याच फायद्याचा हिशोब आपल्याला थ त्याच्या आपल्याला थंडी ताप येत नाही, त्याच्यामुळं आपण तंदुरुस्त राहतो, मग फिट राहतो.
नाही फायदा तो देतो तरी पण इथं दिलं.
हो का? बरं बरं बरं. आता तुला कुठलाच रा आजार होणार नाही शुभ्रा, म्हणून दिलं त्यांनी ते आपल्या फायद्याचं आहे, कळलं का तुला?
नाही फायदा तो गोपाळ तोंडी
नाही का? बरं बरं, जाऊ दे, दादांना देतो सांगून, मग दादा येतील काठी घेऊन आणि मारतील तिला.
तो दिली.